हाय फ्रेंड्स, तर वजन कमी करायचंय, पोट कमी करायचंय, खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत. आम्हाला आमचं पोट खूप पुढे आलेलं आहे आणि ते कमी करायचंय, कसं कमी करायचं काहीही समजत नाहीये. तर बघा, आता तुम्ही मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज करा. मी आज तुम्हाला अशा काही एक्सरसाइज सांगणार आहे ना, याच्यामुळे तुम्ही तुमचं पोट हे कमी करणार आहात. एकदम सोपे व्यायाम आहेत जे तुम्ही खाली बसून करू शकता. आता मला कमेंटसुद्धा अशा येतात की मॅडम आमच्याकडे वेळ नाही आहे, आम्ही कधी एक्सरसाइज करायची काही समजत नाही, किंवा अगदीच वेळ नाही आहे तर काय करायचं, एक्सरसाइज करायची की नाही करायची. तर बघा, तर स्वतःसाठी तुम्हाला ना फक्त दिवसभरातून 10 मिनिटं काढायचे, बस 10 मिनिटं काढा आणि दररोज एक्सरसाइज करा. 10 मिनिटं नाही आहेत, 5 मिनिटं काढा, पण दररोज करा. 5 मिनिटं तर तुम्ही स्वतःसाठी काढूच शकता ना. आता हे झालं की आता बघा, दररोज एक्सरसाइज माझ्या चॅनलवरती खूप सारे ना एकदम सोपे व्यायाम असतात, ते तुम्ही करायचे आहेत. आता मी तुम्हाला जे एक्सरसाइज सांगणार आहेत ना, एवढ्या सोप्या आहेत की तुम्ही एका जागेवर बसून करणार आहात. सकाळी उठल्या उठल्या जरी केलात ना, फक्त 10-10 वेळा जरी काउंट करून केलात ना तरी खूप झालं. आणि तुम्हाला डाएटसुद्धा असं सांगणार आहे ना की तुमचं पोट, तुमचं वजन तुम्हाला नक्की कमी होताना दिसणार आहे. आता व्हिडिओ फक्त पाहत बसू नका, माझ्यासोबत कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला समजेल कशा पद्धतीने करायचं आहे. आज जे काही व्यायाम सांगणार आहे, जो काही डाएट सांगणार आहे, ते जर तुम्ही बरोबर 10 दिवस फॉलो केलं ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते 10 दिवसात तुम्ही तुमचं 2 किलो वजन आरामशीर कमी करणार आहात. फक्त कोणतीही गोष्ट तुम्हाला स्किप करायची नाहीये, अजिबात चिटिंग करायची नाहीये. जसं सांगेन तसं 10 दिवस चॅलेंज द्या स्वतःला की मी हे करणारच आणि मला हे करायचंच आहे. वजन कमी करण्यासाठी, स्वतः छान दिसण्यासाठी, व्यवस्थित फिट राहण्यासाठी, आपलं आरोग्य, आपलं शरीर खूप चांगलं राहावं असं वाटत असेल ना, फक्त 10 दिवसाचं चॅलेंज द्या. हे 10 दिवस तुम्ही केलं बघा, 10 दिवसात तुम्हाला फरक जाणवला. करायच्या अगोदर वेट चेक करा, बॉडी किती टाईट वाटते, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि 10 दिवसानंतर तुमच्या शरीरामध्ये फरक बघा. अजिबात चीट करायचं नाही, जसं सांगेन तसं फॉलो करा. आणि 10 दिवसात तुम्ही फॉलो केलात, पुन्हा तुम्हाला 8 दिवसाचं चॅलेंज घ्यायचंय, पुन्हा तुम्हाला 8 दिवसाचं चॅलेंज घ्यायचंय. असं करत करत तुम्हाला किमान 3 महिने तुमच्या शरीराला द्यायचे आहेत. असं नाहीये की आपलं वजन हे एका महिन्यात किंवा 2 महिन्यामध्येच पोट खूप पुढे आलंय. वर्षानुवर्ष आपलं पोट पुढे आलेलं असतं, वजन कमी असतं. फक्त ज्या वेळेला जास्त प्रमाणामध्ये अति होतं त्यावेळेला आपण आपल्या शरीराकडे लक्ष देतो, आपल्याला त्रास व्हायला लागतात, आजार व्हायला लागतात, त्यावेळेलाच आपण लक्ष देतो. म्हणून तुम्हाला सांगते, थोडा वेळ लागणार आहे. तर चला, सगळ्यात पहिले एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. आता इथे तुम्ही बटरफ्लाय अशा पद्धतीने करून घ्या, त्यामुळे तुम्हाला असं ॲटलीस्ट 50 वेळा तरी करायचं आहे. किती मिनिटं लागणार आहे? 30 सेकंडमध्ये तुमचं होणार आहे.
हे करून झालं की त्यानंतर आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे होत आहेत तेवढे करा, एवढे होत आहेत चालेल एवढे करा. हां, असे ओपन केले. एकदम सोपा व्यायाम दाखवणार आहे. ज्या लोकांना पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे त्यांनी जास्त असं खाली वाकायचं नाहीये. आता इथे आपल्याला काय करायचंय, आता बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी किमान 10 मिनिटं ह्या सगळे जे तुम्हाला 5च दाखवणार आहे, एकदम सोपे आहेत, याचे ना तुम्हाला 30-30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. आता 30-30 वेळा जमत नाहीयेत, नवीनच करताय, 10-10 काउंट करून 3 सेट मारा. शरीराला त्रास होत असेल, खूप जास्त दुखतंय तर थांबा थोडा वेळ आणि त्यानंतर करा, किंवा अगदीच नवीन करताय ना तर अजिबात घाई करायची नाहीये. सगळ्यात पहिला व्यायाम आपल्याला एकच असणार आहे, पण ह्या एका व्यायामामध्ये तुम्हाला 3 प्रकारे आपण करणार आहोत. म्हणजे बघा, दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवले, हात समोर गेले, बस इथेपर्यंत जाताय चालेल. पाठ कंबर सरळ ठेवा, 1, पुन्हा हात कमरेवरती आले, पुन्हा आपल्या उजव्या पायाकडे टच झाले, पुन्हा कमरेवरती, पुन्हा डाव्या पायाकडे, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. Front, right and left. आता जर ज्यांना खाली वाकायला खूप त्रास होतोय, वाकू शकत नसाल, बस इथे टच केला, वय जास्त असू दे कितीही असू दे करणार आहात, इथे टच केला, पुन्हा हात आले, पुन्हा इथे टच केलं, इथेपर्यंत पोहोचत नाहीयेत, इथे टच करा, अगदीच इथे जात नाहीयेत, इथे करा, चालेल. हा, पण सुरुवात करायची आहे, अजिबात तुम्हाला घाई करायची नाहीये, समजून घ्या आणि त्यानंतरच करायचंय. आणि तुम्हाला चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचंय, कारण मला खूप कमेंट्स येतात की मॅडम आम्हाला समजत नाही तुमच्या चॅनलचं काय नाव आहे किंवा काय करायचं. तर बघा, चॅनलला जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करत नाही ना तोपर्यंत तुमच्याकडे माझे व्हिडिओ पोहोचणार नाही आहेत. ज्यावेळेला तुम्ही सबस्क्राईब करणार त्यावेळेला तुम्हाला ज्यावेळेला मी एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करेन ना त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा तरी करायचंय. खूप छान आणि सोपा व्यायाम आहे. पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येतो, एकदा करून पहा. खाली वाकलात, पोटावरती दाब आला, पाठीमागून हात स्ट्रेच होतात, कमरेवरची चरबी कमी होते. किती छान आणि एकदम सोपा आहे. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, एकत्र जॉईन करून ठेवा. होत नाहीये तर थोडासा गॅप ठेवला तरीही चालेल. आता इथे आपल्याला दोन्ही हात आपले इंटरलॉक करायचे आणि हात पूर्ण वरती स्ट्रेच आणि पुन्हा खाली घेऊन जायचे, बस. आता पुन्हा इथे वरती येताना श्वास घेतला, असं तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचंय. बघा आता ज्या वेळेला खाली जाताय ना हा दाब पूर्ण पोटावरती येतोय, जास्त पोट पुढे आलेला असेल तर खाली जायला त्रास होणार आहे. फक्त एवढे गेलात, इथेपर्यंत आलात तरीही चालेल, वाकायला त्रास होतो इथेपर्यंत आलात तरीही चालेल, पण करा. आता आपल्याला कंटिन्यू मध्ये करायचं 20 वेळा काउंट करून. हा, खूप छान आणि सोपा व्यायाम आहे. असं तुम्हाला 20 वेळा करायचंय.
And relax. कोणी कोणी माझ्यासोबत कंटिन्यू करत आहे मला कमेंट्स करायची आहे. 1-2 मिनिटात तुमचे हे सगळे व्यायाम होणार आहेत. खूप जणांच्या कमेंट्स अशा सुद्धा येतात की मॅडम तुम्ही खूप बडबड करता, पण मी का बडबड करते की तुम्हाला ना सगळ्या एक्सरसाइज ह्या व्यवस्थित समजाव्या. कारण बघा वय खूप जास्त असेल आणि तुम्ही उगाचच काहीही केलं तर कुठेही तुम्हाला क्रॅम्प येऊ शकतो, कुठेही तुम्हाला दुखापत होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी मी तुम्हाला जास्त वेळ समजून ह्या कारणामुळे सांगते. आता आपण इथे खाली मॅटवरती झोपून पाहणार आहोत. दोन्ही पाय ना तुम्हाला व्ही शेपमध्ये ओपन करायचे. हां, म्हणजे तुमचा जेवढा मॅट आहे तेवढा असे व्यवस्थित ओपन करून ठेवा आणि सेम आपल्याला हात पण वरती आपले तसेच व्ही शेपमध्ये ठेवायचे आहेत. आता इथे काय करायचंय, उजवा पाय आपल्याला वरती सरळ वरती उचलायचा आहे आणि हळूहळू आपला डावा हात आपल्या पायाला टच करायचा आहे. होत नाहीये टच, इथेपर्यंत आणा चालेल, इथेपर्यंत अगदीच पाय येतोय सुरुवातीला चालेल, हां जिथे येतोय तिथे. 1, पुन्हा आपला उजवा हात डाव्या पायाला टच, 2 3 4 5, बघा किती छान आणि सोपा व्यायाम आहे. 6 7, पूर्ण स्ट्रेचिंग ही तुमच्या पोटावरती येणार आहे. 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला ॲटलिस्ट 20 वेळा तरी काउंट करायचं आहे. अगदीच नवीन आहात तर 10 वेळा करा. 10 वेळा करा. का सांगते नवीन असल्यामुळे की बॉडी खूप दुखणार आहे एक्सरसाइज केल्यावर, कारण म्हणून हळूहळूपासून सुरुवात करा. नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय असे ना फोल्ड करायचे. बघा मी थोडंसं गॅप सुद्धा ठेवलं आहे, एकदम जवळ सुद्धा नाही आहेत आणि एकदम खाली सुद्धा नाही आहेत, बरोबर असे मध्य सेंटरला थोडेसे ठेवायचे आहेत. आणि आपला पाय आहे ना आपल्याला असा फोल्ड करून आपल्या पोटावरती घेऊन यायचं आहे आणि ज्यावेळेला खाली जाणार त्यावेळेला फक्त पायांच्या बोटांवरती टच करायचं आहे. हां, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे अल्टरनेट. 1, पुन्हा पाय तिथेच असणार आहे. हां, 2 3 4 5 6, तोंडावाटे श्वास सोडत राहा, असं करत राहायचं आहे. आता बघा, आता ज्यांचं पोट खूप पुढे आलेलं आहे त्यांना काय होणार आहे, त्यांना पूर्ण पाय त्यांचा ना असा वरती पूर्णपणे येणार नाहीये. त्यांनी काय करायचंय, एवढा आला 1 2, इथेपर्यंत आला ना तरीही चालेल. असं 20-20 वेळा काउंट करून करायचंय. खूप छान आणि सोपे व्यायाम आहेत, कोणत्याही एजमध्ये करू शकता. आता आपण याच्यानंतर नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा सुद्धा खूप छान आणि एकदम सोपा आहे. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आणि उजवा पाय वरती उचलायचा आहे, आपल्या पोटावरती घेऊन यायचं आहे. दोन्ही हाताने असं इंटरलॉक करायचं आहे आणि आपला पाय आहे ना आपल्या पोटावरती पुश करायचा आहे, असा प्रेस करून ठेवायचा आहे आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बस स्लोली स्ट्रेट रिलॅक्स. हां, आता पुन्हा डावा पाय श्वास घेतला, श्वास सोडून दिला, hold, normal breathing. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. असं तुम्ही 20 वेळासुद्धा 30 वेळासुद्धा होल्ड राहू शकता. हां, आता आपल्याला हाच व्यायाम कंटिन्यूमध्ये करायचा आहे. हा हात असे समोरच राहणार आहेत आणि पाय थोडासा हलकासा 5 सेकंड किंवा असं 4 सेकंड असं तुम्हाला होल्ड करायचं आहे. बस 1 2 3, बघा किती छान आणि सोपा आहे. 4 5 6 7 8 9 10 and relax. असं 20 वेळा काउंट करा, 3 सेट मारा. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. पाय सरळ ठेवायचे आहेत आणि इथे दोन्ही हात आपल्याला असे इंटरलॉक करायचे आहेत आणि हात पूर्ण वरती स्ट्रेच असणार आहेत आणि इथे आपल्याला पोट आपला आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे, असं पूर्ण वरती ठेवायचं नाही, आतमध्ये स्ट्रेच करून ठेवा. हा पूर्ण आपला कोरला आपल्याला टाईट करायचं आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे. हा, असं ह्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढंच वरती उठायचं आहे, उगाचच त्रास देऊन काहीही करायचं नाहीये. हा, पुन्हा एकदा करून दाखवते. असं तुम्हाला 20 वेळा करायचंय. पोट टाईट ठेवा, पाय समोरून खालून एकत्र ठेवायचे, थोडंसं गॅप ठेवा अँड रिलॅक्स. पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरतीच येणार आहे. करणार ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. आपण जी कोणती एक्सरसाइज करतोय ना त्या मसलवरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि करायचं, अजिबात घाई करायची नाहीये. तर फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम होते, नक्की करून पाहायचे आहेत. आता डाएट कसा घ्यायचा हेही तुम्हाला मी सांगणार आहे. हा डाएट तुम्हाला फक्त 10 दिवस प्रॉपर अजिबात कोणतीही चिटिंग न करता करायचा आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी उठल्यावरती तुम्हाला 1 ग्लास पाणी प्यायचं आहे. मग तुम्ही ते कोणतंही प्या, साधं गरम कोणतंही प्या. 1 ग्लास पाणी प्यालात ना की रात्री तुम्हाला बडीशेप, दालचिनी, लवंग, ओवा, अद्रक, थोडीशी हळद टाकून सुद्धा एकदम चिमूटभर तुम्ही ते पाणी उकळून गाळून पिऊ शकता. असं 1 ग्लास पूर्ण प्यायचं आहे. हे सकाळी खाली पोट तुम्हाला करायचं आहे. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला हे 2 गोष्टी केलात, जे पाणी आवडेल ना ते प्या. आता बघा, प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी आहे, म्हणून मी तुम्हाला जसं सांगते, कारण प्रत्येकाला सगळ्या गोष्टी सूट होतात असं नाहीये. आता आता जर तुम्हाला असं वाटत असेल हे पाणी प्यायल्याने माझ्या शरीराला काही त्रास होणार नाही तर तुम्ही ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आणि रेग्युलर जर समजा एकच कुठला तरी पदार्थ आवडतो तर तुम्ही ते पाणी प्यायलात ना तरीही चालेल. आता हे झालं की आता तुम्हाला नाश्ता टायमिंग पण खूप महत्त्वाचा आहे. नाश्ता तुम्हाला 10च्या आत कंपल्सरी करायचा आहे. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला भाकरी, चपाती काही खायचं नाही. आता जर तुम्ही गावच्या ठिकाणी राहताय आणि समजा नाश्ता प्रॉपर तुमचा चपाती भाकरी असा असेल तर त्यांनी काय करायचंय, फक्त अर्धी भाकरी आणि त्याच्यासोबत जी भाजी बनलेली असेल ती तुम्हाला खायची आहे. त्यांच्यासाठी सांगते. आता जे लोक इडली, पोहे, डोसा वगैरे जे काही खातायत ना त्यांनी काय करायचंय, मी तुम्हाला फक्त क्वांटिटी सांगते, असं नाही की आवडते म्हणून जास्त खायचंय, तेवढ्याच क्वांटिटीमध्ये खायचंय. डोसा खात असाल तर छोटे 2 साईजचे डोसे तुम्ही खाऊ शकता. इडली खात असाल तर 3 इडली, नारळाची चटणी कमी ठेवायची आहे, थोडं सांबार वाटीभर घेतला तरीही चालेल. आता हे झालं किंवा पोहे असतील, फक्त सगळ्या दिवसभराचा जो पदार्थ आहे तो तुम्हाला घरगुतीच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तेलाचा वापरसुद्धा कमी असणार आहे. पोहे असेल तर पोहे 1 वाटी, हे सगळं चालेल, फक्त पोषण कंट्रोलमध्ये ठेवा बस. अंडी खात असाल तर अंडी खा किंवा पनीर, नुसतं तुम्हाला समजा स्प्राऊट खायचे असतील म्हणजे मोड आलेले कडधान्य, ते तुम्ही वाटीत घेऊन कांदा टमाटर टाकून सुद्धा नाश्त्याला खाऊ शकता. हे झालं की तुम्हाला समजा भूक लागत असेल, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं अजून काय आहे की पाणी तुम्हाला पित राहायचं आहे. किमान जर तुमचं वजन 60 पेक्षा जास्त वरती आहे तर तुम्हाला 3.5 लिटर हे पाणी प्यायचंच आहे किंवा 4 लिटर. 60 पेक्षा खाली आहे, 50 आहे तर हे, आणि खूप जास्त फॅट आहे तर तुम्हाला 3 लिटर पाणी हे प्यायचंच आहे. फक्त सुरुवातीला अगदीच लगेच प्यायला जाऊ नका, थोडं 1-2 दिवस सुरुवात करा, 1 लिटर 2 लिटरपासून सुरुवात करा, पण कंपल्सरी तुम्हाला 3 लिटर तरी पाणी प्यायचंच आहे. संध्याकाळच्या जेवणाच्या आत तुमचं 3 लिटर पाणी हे पिऊन झालंच पाहिजे. आता ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला मध्ये मध्ये पाणी पित राहायचं आहे की तुम्हाला समजा पाणी पिल्याने ना तुमची भूकसुद्धा तुमची कमी होणार आहे, तुम्हाला जास्त भूकसुद्धा लागणार नाहीये. आता हे झालं की तुम्हाला काय करायचंय, बरोबर समजा आता तुम्ही नाश्ता केला आणि तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला काही तुमच्याकडे कुठलंही फळ असेल ते एक खायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर शेंगदाणे, चणे असतील भाजलेले किंवा मखाने आहेत, मुरमुरे असतात, हे तुम्ही नुसते रोस्ट करून किंवा ड्रायफ्रुट्स खाऊ शकता. फक्त आपल्या ह्या हातामध्ये मुठीमध्ये बसतील एवढेच तुम्हाला खायचे आहेत आणि पाणी प्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जे काही स्नॅक्स खाणार असाल किंवा खाणार नसाल तर तुम्हाला एक ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी आवडत नसेल तर काय करा, एक पाणी पिऊ शकता, जिरं, ओवा, लवंग कुठलंही पाणी सकाळी बनवून ठेवा आणि 3 टाइम तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे कंपल्सरी. आता हे झालं, आता तुझा 12 वाजता तुम्ही हे खाल्लंय की तुम्हाला 1:30 किंवा 2च्या आत जेवणाचा प्रयत्न करायचा आहे, जेवायचंच आहे. जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्हाला 2 ग्लास चांगलं पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि जेवणामध्ये पण सांगते तुम्हाला एकदम प्रॉपर जेवण असणार आहे दुपारचं. दुपारच्या जेवणामध्ये एक भाकरी, कोणतीही फक्त तांदळाची सोडून कोणतीही एक भाकरी, आणि त्याच्यानंतर एक वाटी भाजी, डाळ आवडत असेल तर अर्धा वाटी डाळ किंवा एक वाटी डाळ खाल्ली प्यायलात तरी म्हणजे चालेल. आणि त्याच्यासोबत कंपल्सरी काकडी, गाजर, जे याच्यातलं काही आवडेल, एक काकडी तरी असलीच पाहिजे. आणि जर आता ताक आवडत असेल तर ताक किंवा अर्धा वाटी दही, एवढाच तुमचा मील असला पाहिजे. जेवणामध्ये प्रोटीन ॲड असणं गरजेचं आहे. प्रोटीन सांगितलेलं आहे, कडधान्यामध्ये खूप सारं प्रोटीन येतं किंवा नॉनव्हेज खात असाल, अंडी, चिकन, फिश ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कमी तेलाचा वापर करा. आता हे झालं की तुम्हाला संध्याकाळी आपल्याला भूक लागते, काहीतरी बाहेरचं खायचं मन करतं, त्यावेळेला काहीही खायचं नाही आहे. फक्त त्याच्यासोबत एक ग्रीन टी, ग्रीन टी आवडत नसेल तसं सांगितलं तसं सकाळचं एक पाणी असेल कुठलंही जे तुम्हाला आवडेल ते तुम्हाला त्याच्यासोबत कंपल्सरी घ्यायचंच आहे. हां, कुठलाही स्नॅक्स, म्हणजे आता समजा स्नॅक्समध्ये तुम्ही चणे, शेंगदाणे किंवा चहा प्यायची सवय असेल खूप जास्त आणि राहवत नसेल तर काय करा, अर्धा कप एकदम जर साखरेशिवाय राहू शकत नसाल, खरं तर साखर खायचीच नाही आहे तुम्हाला ह्या दिवसात, पण अगदी जास्त सवय आहे, आता सवय मोडता येत नाही एवढ्या वर्षानुवर्षाची, तर काय करायचं, एकदम थोडीशी साखरेमध्ये किंवा गुळामध्ये तुम्ही चहा अर्धा कप थोडा, ज्या लोकांना चहाची खूप सवय आहे ना त्यांनी खाली पोट चहा प्यायचा नाही आहे, काहीतरी खा आणि त्याच्यानंतर थोडासा अर्धा कप चहा प्या. हळूहळू तुम्हाला कमी करायचं आहे, एकदम फास्ट होणार नाही आहे. आता हे झालं की रात्रीचं जेवण हे खूप महत्त्वाचं आहे. रात्रीचं जेवण तुम्हाला 7 वाजायच्या आत करायचंच आहे. म्हणजे तुम्ही कुठेही असाल, काम करत असाल, तिथे तुम्हाला तुमचा डब्बा कॅरी करायचा आहे आणि डब्यामध्ये फक्त सूप, मग सूप चिकनचं असू दे किंवा चण्याचं असू दे किंवा पालेभाज्यांचं, कोणतंही सूप तुम्हाला एक घ्यायचं आहे. किंवा तुम्ही नुसती ओट्सची खिचडी बनवून सुद्धा खाऊ शकता. फक्त तुम्हाला भाताचा वापर त्याच्यामध्ये रात्री करायचा नाही. जर नॉनव्हेज खात असाल तर अंड खाऊ शकता, 2 अंडी 2 खाल्लात तरीही चालेल, किंवा पनीर असेल तर पनीर तुम्ही रोस्ट करून खाऊ शकता. आणि त्याच्यासोबत तुम्हाला काकडी कंपल्सरी आहे रात्री, काकडी, कांदा, टोमॅटो जे आवडेल ते हे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी झोपताना जसं सांगितलं तसं ते पाणी प्यायचं आहे किंवा ग्रीन टी, बस एवढं तुम्हाला फक्त 10 दिवस करायचं आहे. व्हिडिओ ना सेव्ह करा किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ पुन्हा पाहता येईल. जशा गोष्टी सांगितल्या तशा फक्त 10 दिवस न स्किप करता करा. मी गॅरंटी देऊन सांगते, तुमचं 10 दिवसात 2 किलो वजन आरामात 3 किलोसुद्धा होऊ शकतं. पण तुम्ही किती ह्या गोष्टी फॉलो करताय ते. ग्रीन टी पाणी प्यायला का सांगते, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं फास्ट होणार आहे आणि वजन कमी व्हायला खूप लवकर मदत होणार आहे. जास्त वेळ नाही आहे तर किमान 10 मिनिटं एक्सरसाइज करा आणि वेळ असेल तर अर्धा किंवा 1 तास एक्सरसाइज करायची आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कोणी कोणी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.